सौंदर्याची नक्की कोणती उपमा द्यायची की सौंदर्य म्हणजे ती. सारे चाहते अक्षरशः तिचे गुलाम आहेत. आरसपाणी सौंदर्य आणि अभिनय याचा मिलाप असलेली आपली लाडकी madhubala. घराची जबाबदारी स्वतःवर असल्याने बालकलाकार म्हणून अभिनय क्षेत्रात पाऊल ठेवलेल्या मधुबालाच्या आयुष्याचे अध्याय एवढे गहन आणि कल्पनेपलीकडचे असतील असे तिला देखील वाटलं नसेल. अभिनय क्षेत्र आणि वडिलांचा धाक यामुळे तिची होणारी तारेवरची कसरत, अखंड प्रेमात बुडालेल्या आणि शेवटपर्यंत काळीज चिरत राहिलेल्या दिलीप कुमार सोबतची प्रेम कहाणी, खऱ्या आयुष्यातील madhubala यांचे साम्य दाखवणारी मुघले आझममधील अनारकली अक्षरशः काळजावर नाव कोरत राहिली. नीलकमल, तराना, मुघले आझम, महल, बेकसूर, ज्वाला यांसारखे हिट सिनेमे, लता मंगेशकर आणि मधुबालाची गाणी असे ठोस समीकरण सिनेसृष्टीपुढे आणि प्रेक्षकांसमोर ठेवत मधुबालाचे फक्त सिनेमेच नाही तर गाणीसुद्धा तितकीच गाजली. एक अभिनेत्री म्हणून तिला वरदान मिळालं असलं तरी वैयक्तिक आयुष्यात तिला अनेक गोष्टींचा शाप होता. चाहत्यांना गुलाम करून madhubala कायमच चाहत्यांची राणी होती, आहे आणि राहील. आज व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी प्रेमाचा खरा अर्थ सांगणारी मधुबालाच आहे. तिच्या आयुष्यातील तिच्या प्रेमाचा अध्याय पूर्ण झाला नसला तरी तो चिरंतन आहे एवढं नक्की.